तर कसं काय मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे भावांनो. तसंच की आपल्या यूट्यूबवरच्या चॅनलवर ब्लॉग येतातच, तसं म्हणलं की येतात ब्लॉग आपल्या यूट्यूबवरच्या चॅनलवर. आणि आता हे ब्लॉग पण येईन. तसं म्हणलं की आज कॉन्टॅक्ट नाही कसलं, कारण का आज आम्ही रानात फिरायला आलो आहे. रानात म्हणजे त्या पिल्ल्याच्या बकऱ्यांकडे फिरायला आलो आहे. आज बघू कोणतं कॉन्टेंट भेटते का नाही. खरं म्हणलं की हां, कुठं
आपण जायचं का रे वरती अं, नांदगावच्या तिकडं?
काय तिकडं
मंदिर आहे नांदगावला, पलीकडे या डोंगराच्या.
कोणतं तुला माहिती आहे का ते मंदिर?
हा माहिती, नाव नाही माहित फक्त मंदिराचं.
पण
जाऊ आपण.
पहिल्यांदाच गेलायस का?
हा पहिल्यांदाच जायचं आता. बघितलेलं बघतो मी मंदिर नांदगावला आहे, नांदगावच्या आत.
नांदगावला आहे का? इथून कुठून जायचं आहे?
इथून जायचंय आणि तिथं वरती तिकडं.
कसली?
चल चला जाऊ.
चल मग जाऊ. चल मित्रांनो, येतो म्हणतोय की ते एक मंदिर आहे, त्या मंदिराकडे आपण जाऊ. प्राचीन काळातलं आहे का?
हा
आणि मग असतं ते बोलते एक प्राचीन काळाचं मंदिर आहे, पण ह्याला नाव माहीत नाही. काय म्हणायचं आता. चला आता ह्यांची ह्याची बकरी पण आणल्यात, आता बकऱ्यांना घेऊन जायचं.
हा काय करायचं आता मग?
आता बकरी लागतात आता. चल आता चला. तर तुम्हाला दाखवण्यासाठी आता हे व्हिडिओ काढतोय, कारण का आता कॉन्टेंट नाही कोणता. तुम्ही बोलताना समजा उद्या व्हिडिओ पाहिजे, उद्या व्हिडिओ बनवून भेटेल, कारण का लय प्रॉब्लेम येतो इथं व्हिडिओ बनवायला. आणि त्यात आपल्या मोबाईलची कॅमेऱ्याची क्वालिटी एकदम कसं म्हणलं की आपली क्वालिटी घेऊन येत नाही. तसं म्हणलं की आपल्या मित्रांनो, आता आम्ही एवढं चालत आलो आहे, पूर्ण इथपर्यंत चालत आलो आहे. चालत म्हणजे आपण पहिल्या स्टार्टिंगपर्यंत ना तो का ते दिसत असेल तुम्हाला घर, एकदम ब्लर दिसत असेल, ब्लर एकदम डार्क. त्या घरापासून आम्ही ना इथपर्यंत चालत आलो आहे, कारण का ते मंदिर तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हणजे आम्ही बकरी चारण्यासाठी आलेलो इथं मेन मुळात.
नाही, बकरी आपण खालीच चारणार होतो,
हां, खाली चारणार होतो, कारण का इथं
त्यांच्यासाठी आपण वरती आलोय.
मंदिर मंदिर दाखवण्यासाठी वरती आलोय. आता ही बकरे थांबते त्या एका जागी. तो का एक बकरं इथं बसलंय आणि इथं खातंय.
दमले ते का आपण किती वरून चालत आलोय लांबून.
तर आम्ही लय वरून चालत आलोय. तुम्हाला जर समजा इथं भोर तालुक्यामध्ये ते पुणे ते पुणे पुण्यातील भोर तालुक्यामध्ये इथे किल्ला आहे रायरेश्वर नावाचा, रायरेश्वर किल्ला आहे.
खावा की जरा खावा.
तिथं महाराजांनी शपथ घेतलेली. त्या किल्ल्याचा आपल्याला जर समजा व्हिडिओ पाहिजे असेल, म्हणजे ब्लॉग्स ब्लॉग्स बनवतो ना आपण, ते ब्लॉग्स तुम्हाला जर पाहिजे असेल ना, तर का तो किल्ला आपल्या समोरच आहे. हो का, इथे पूर्ण आभाळ टेकलंय.
समजा ह्या किल्ल्याचा तुम्हाला जर व्लॉग्स पाहिजे असेल ना तर सबस्क्राईब आणि लाईक करा मित्रांनो, कारण का तुम्हाला जर अपडेट कमेंटमध्ये सांगा जरा लवकर.
कमेंटमध्ये सांगा.
दहा जणांचं म्हणजे कमेंट कमेंट कमेंटमध्ये जरा दहा जणांनी सांगितलं ना, ह्या रायरेश्वर जावा, तिकडं महाराजांनी शपथ घेतली, कुठे शपथ घेतली तिथं जाऊन सांगा. त्या जागेवर जाऊन शंभर टक्का तुम्हाला व्हिडिओ दाखवणार मी, कवा ना कवा तरी तिकडं जाऊन मी व्हिडिओ दाखवणार, कारण का त्या राय गडावर आपल्याला जायचंच आहे.
वीस कमेंट आले पाहिजे.
कारण का तुम्हाला जर असं नवनवीन अपडेट घ्यायचं असेल, नवीन नवीन अपडेट अपडेट म्हणजे तुम्हाला सबस्क्राईब करा मित्रांनो. यूसनी मला काय ना तुम्हाला रोज अपडेट भेटेल, कारण का आपल्याला पाच दिवसातून एक व्हिडिओ असतोच मेन मुळात. काय रे, बरोबर का नाही? लाईक पण करा व्हिडिओ बघताना, कारण का आपले एक आता आपण नवीन चॅनल सुरू केलेला, आपण आमचा एक लॉकडाऊनमधला एक चॅनल होता मेन मुळात, त्याच्यावर झालेले दोनशे तीनशे सबस्क्रायबर गावाकडची पोरं, त्याच्यावर आम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवायचो. पण तो चॅनल काय झाला की यूट्यूबकडून मेल आली आणि तो चॅनल उडाला, असा काहीतरी झालं. तर झालं ना, आता आपण नवीन स्टार्टअप केला आहे. तर स्टार्टअप केल्यामुळं तर आपण सार्थक पार्टे ब्लॉग्स ते आपण बघतालच. आणि ते व्हिडिओ म्हणजे तो चॅनल आता कोणाला सापडणार नाही, तुम्ही ट्राय पण करा. गावला तर मला मेल करा, म्हणजे लिंक पाठवा. मी नंबर पण म्हणजे नंबर मी सांगू शकणार नाही, नंबरमुळं म्हणजे तुम्हाला माहीत आहे, एवढं डिटेल पण सांगणार नाही, कारण का एवढं डिटेल एवढं सांगू नको, एवढी माहिती सांगायची नाही, कारण का आपला चॅनल होता एवढं सांगतो गावाकडची पोरं. तुम्ही फक्त सर्च मारा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला जर भेटलं तर लय लय चॅनल येतील, त्याच्यामधलं एक चॅनल गावल गावला तर समजा सांगा, कारण का तो चॅनल गावतच नाही मला. एवढे यूट्यूब यूट्यूबकडून पाया बिया पडून एवढं काय फायदा एवढं करून पण.
ऐ काठी घेऊन ये.
चला आता मला अपडेट भेटेल. चला काय करतो, जायचं का?
जाऊ जाऊ.
चला मग. तर समजा की आपण मंदिराकडे चालवतोय आणि मंदिराकडे जाता जाता एक मंदिर भेटले. ते मंदिर ह्याला माहिती, ते मंदिर काय काय असतं त्या मंदिरामध्ये?
अं, त्याच्यात नारळ फोडतात आपल्या शेतासाठी, असं आपल्या जमिनीसाठी रक्षण करायला.
आणि मग मग कोंबडा कोंबडा द्यायला दिला जातो का?
काय कोंबड्या फोडतात. हा,
कोंबडा दिला जातो मित्रांनो. हे कवाचं मंदिर आहे तुला माहिती आहे आतापर्यंत?
महाराजांच्या काळातलं असेल.
हे मंदिर महाराजांच्या काळातलं आहे, कारण का इथं ते केलं आहे तटबंदी करून ते त्याला सिक्युअर करून टाकले, कारण का पावसाळ्यात बिवसाळ्यात त्याला सामना करायला लागेल म्हणूनच ते, ते मंदिर आता बनवले.
तर देतील त्या पुढल्या वर्षी, नाही तर दोन वर्षानंतर अपडेट करून टाकतील त्याला. तर आपण जाऊ, आपण त्या मंदिराकडे चाललो आहे, त्या मंदिराकडे आपण जाऊ. चला बाय बाय. मित्रांनो आपण मंदिराजवळ पोहोचलोय. हे मंदिर असं म्हणलं की चपल्या घातल्या तर नांदगावमधल्या एका मंदिराकडे आलो आहे आपण. ते मंदिर एकदम प्राचीन काळातलंच वाटतंय. इथं काही एवढा अपडेट दिसत नाही, पण हे मंदिर बघा, मंदिर एकदम एकदम भारी वाटतंय एकदम. असं म्हणलं की बघा ह्या देवाचं पण लय असतं, कारण का हे देव म्हणजे जास्तीत जास्त मानला जातो. खरं म्हणलं की मंदिर बघून म्हणून का मंदिर एवढा अपडेट नाही, पण देवाचं एवढं माहिती मला. बघा परत मंदिराच्या कडेला आणि इथं फरश पण टाकलं जातं. इथं मंदिर एवढं अपडेट नाही. बघा हे मंदिर, मंदिराच्या आपण पाया पडू. पहिले चपल्या काढून घेतल्या. इथं पहिले इथं हे लावलं जाते, कारण का बघा खरंच हे मंदिर एकदम प्रा माझा आवाज एवढाच येतो, एवढाच आवाज येतो मित्रांनो, कारण का तुम्हाला हे मंदिर दाखवतो. आता पुढचं निसर्गरम्य इथं दुसऱ्या गावात आल्याबद्दल तर ओरडू पण शकत नाही. आपल्या गावातल्या असं आपली माणसं असतात, असं इथं पण आहे, पण इथं विचारपूस करतात कुठून आलं. हे मंदिर एकदम आत आहे जंगलात. कयो मंदिराच्या पाया पडतोय. कोणतं म्हसोबाचं दिसतंय का
हा, मसोबाचीच वाटते.
हे मंदिर ना?
गुलाल आहे ना मसोबाचं का दुसऱ्या कुठल्या तरी देवाचं असेल, जन्नी देवीचं असेल ना ते वेगळं.
ना जन्नी देव इथं गुल्लाले म्हणजे समजून जा इथं काहीतरी देवाचंच ना
हा, मोठ्या बाया बिया असतील.
ना पाय पडतोस का ना?
हा
पण हे प्राचीन काळातलं मंदिर असं वाटतंय.
हा
तुला एवढं कळालंय ना
हा, त्यात आरसन हे दिसते या काय ते असतं प्रथा घंट्या बांधायची आहे ना.
काय? इथं इथं काहीतरी पुड्यांमध्ये पण काहीतरी बांधले मित्रांनो. हे एवढं देव एवढ्या देवांवर विश्वास ठेवता जास्त करून निम्म सांगितले, मी निम्म ऐकले.
मला तरी कुठे एवढं माहिती. अय, ते एल ई डी लाईट लावली वाटतं
इथं एल ई डी लाईट लावली,
वरती.
कारण का इथं डी पी डी पीतून कनेक्शन घेऊन लावले ना डायरेक्ट, कारण का इथं पण नारळ बिरळ फोडायला दर्शनावर येतात.
हा, रात्रीचं कधी पण यायला लागतं ना, त्यामुळे असेल.
रात्रीचं पण कधी पण यायला लागतं, कारण का रात्री पण इथं चालू असते मंदिर. चला भाऊ तुम्हाला पुढचा अपडेट दाखवतो आणि तर निसर्गरम्य वातावरण पण दाखवतो, कारण का थंडी पण वाजून आली, तर पाऊस पण मगाशी लय पडलेला.
जाऊ की आता घरी.
आता घरी जातो आणि दाखवतो तुम्हाला पण,
घरी जाताना तुम्हाला ग- आमचे गाव दाखवतो, आमचं गाव.
आमचं गाव पण दाखवतो, हे गाव पण दाखवतो घरी जाताना. चला तिथून ब्लॉग चालू करायला ना तिथं आपण परत पोचलोय. आता लय टाईम झाला मित्रांनो तिकुंडी मंदिरावर येऊन. मंदिर पण जरा भारी होतं, तसं म्हणलं की एवढं खास नव्हतं. तुमच्यासाठी एवढं कॉन्टेंट, एवढं भारी कॉन्टेंट भेटलं नाही तरी पण रान रानासारखे कुठं पण फिरायला भेटणार नाही. ते मुंबईला असतील त्यांना माहिती गावाचं महत्त्व काय असतं आणि काय नाही. आणि त्यांना गावाचं महत्त्व कळत नाही ना त्यांना काय. खरं म्हणलं की आता गावासारखं रम्य वातावरण कुठंच भेटणार नाही. आणि ह्याच्यासोबत मी फिरायला आलेलो. आता हे ब्लॉग इथंच संपवतो मित्रांनो. लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण का तुम्हाला नवीन नवीन अपडेट भेटतील म्हणून ह्याच्यासारखे यांच्यासारखे नवीन नवीन अपडेट भेटतील. आपण आता का काल आपण आता व्हिडिओ टाकलेलाच मेन मुळात महाराजांचा. तो व्हिडिओ म्हणजे पार्ट वन आहे आणि पार्ट टू आहे. पार्ट वन म्हणजे मंदिर दाखवलं जातं, पूर्ण मंदिर, म्हणजेच की त्याच्यामध्ये अख्खं मंदिर दाखवलं जातं आणि त्या मंदिराची म्हणजे माहिती सांगितली जाते थोडीफार. एवढी माहीत माहिती मला माहीत नव्हती खरं म्हणलं की. आणि ते मंदिर कसं बनवलं आणि कसं काय झालं, कशा कशा अडचणी आल्या त्या मंदिरामध्ये आपण रावण महाराज महाराजांसोबत आपण भेटलेलो आहे पार्ट टूमध्ये. आणि त्यासोबत ते सांगतात की ते किती किती अडचणी आल्या, किती किती. तर बघा तुम्ही मित्रांनो, आता आलाय ना, लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो का. आणि डेली ब्लॉग डेली ब्लॉगिंग येणार नाही, पाच सहा दिवसांनी ब्लॉग येतील आपले. तर
सोळा तार पंधरा तारखेला येणार आहे म्हणा येईल आणि एक नवीन ब्लॉग.
हां, आणि एक नवीन ब्लॉग येईल मित्रांनो. Bye bye.